श्री swami samarth. आज मी बनवत आहे बटाटा रस्सा. थोडी कोल्हापूरची भाषा आहे. माहेर आहे कोल्हापूरचे आणि सासर आहे सातारा, त्यामुळे दोन्ही भाषा मिक्स आहेत, जरा समजून घ्या. कोल्हापूरची भाषाच लई भारी आहे. मी करत आहे बटाटा रस्सा, खूप छान लागतो ना, कुठ मसाला नाही, फक्त साधा पद्धतीने. लसूण खोबरंसुद्धा नाही हं. कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर आणि शेंगदाण्याची कूट. शेंगदाण्याची कूट तर मला खूप आवडते सगळ्यात. हिंग तर मला लागतोच प्रत्येक ह्याच्यात, थोडासा हिंग चिमटभर. खूप छान लागतं. बघा ना, वेळ काय कोणासाठी थांबत नाही आणि थांबवताही येत नाही. कर्माचे भोग हे भोगूनच संपवावे लागतात. भक्ती केल्याने संकट येतात असं नाही, कधी होत असतं. पण भक्ती करून संकटांचा वेग मात्र नक्कीच मात्र भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. खरं आहे. हातापर्यंत जाणार होतं तिथे बोटावर निभावलं. पण हे कळण्यासाठी आपली भक्ती असावी लागते ना. आपण किती भाग्यवान आहोत, आपण स्वामींचे भक्त आहोत, आपणाला स्वामींनी निवडलं आहे. खरोखर मनापासून स्वामींना प्रार्थना केली ना, ती स्वामींपर्यंत पोचतेच. मला खूप अनुभव आहेत.
स्वामींवर भक्ती असावी लागते, स्वामींवर श्रद्धा विश्वास अतूट असला पाहिजे तरच कुठं लगेचच आत्ता आपण बोललो लगेच भेटणार नाही, पण स्वामी खूप परीक्षा घेतात हं. तर परीक्षेत उत्तीर्ण व्हायला लागतं, पास व्हायला लागतं. समर्था तुम्हा विना पारतो कुणाला. श्री swami samarth, जय जय swami samarth. नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. श्री swami samarth, जय जय swami samarth.